नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण कुठलीही रेसिपी बनवणार नाही आहे, तर सणासुदीचे दिवस येत आहेत, तर त्यासाठी आपण घरच्या घरी किचनमधलं साहित्य वापरून फेशिअल करणार आहोत. तर चला स्टार्ट करूया. इथे मी भात मीठ न टाकता शिजायला ठेवलेला, नंतर न त्याची अशी पेज काढून घेतलेली आहे आणि आता ही पेज गार झाल्यानंतर न अशी चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे. लावून घेऊन 1-2 मिनटं मसाज करून आपण याने चेहरा क्लीन करून घेणार आहोत. तर आपला आता मसाज झालेला आहे. कॉटननी चेहरा चांगला पुसून घेऊया. बघू शकताय, बघा कशी घाण निघाली आहे. तर टिश्यूने चेहरा कोरडा करून घेऊया. बघा कसं छान क्लीन झालेलं आहे. आता आपण स्क्रब करणार आहोत. तर स्क्रबसाठी तांदळाचं पीठ आणि पेज मिक्स करायची आहे आणि याची पेस्ट बनवून घ्यायचं आहे. याची पेस्ट बनवल्यानंतर ना असं चेहऱ्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही गालांना, हनुवटीला, कपाळाला आणि नाकाला. आणि एक 5 मिनटं आपण हे स्क्रब करणार आहोत मसाज करून. याच्यामुळे डेड सेल्स निघून येतात. तर आपण मसाज केल्यावर चेहरा धुतलेला आहे. बघा कसं छान दिसतोय. आता आपण टिश्यूने कोरडा करून घेऊया आणि आता आपण मसाजसाठी क्रीम बनवणार आहोत. तर त्यासाठी आपण कोरफड आणि कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तर कोरफड असं मधून चिरून घ्यायचं आणि त्याचा गर काढून घ्यायचा. आता थोडंसं हे चिकट असतं, असं चाकूनी गर काढून घ्यायचा वाटीमध्ये आणि त्यामध्ये कोकोनट ऑइल मिक्स करायचं. साधारण एक 8-9 थेंब मी घेतलेले आहेत आणि चमच्याने असं पूर्ण स्मॅश करायचं. खूप छान मिक्स होतं, अगदी क्रीमसारखं, फक्त कोरफडमुळे थोडंसं चिकट असं होतं. तर बघा छान मिक्स झालेलं आहे. आता आपण हे चेहऱ्याला लावून घेऊया. थोडंसं चिकट असल्यामुळे हातात येत नाही आहे, म्हणजे लगेच पडतं वाटी हातातून. तर असं थोडंसं बोटांमध्ये पकडून चेहऱ्याला आपण लावून घ्यायचं आहे. आणि आता आपण हे एक 10 ते 15 मिनटं चांगला चेहऱ्याला मसाज करून घ्यायचा आहे.
गोलाकार पद्धतीने असं चांगला मसाज करायचा आहे. 10-15 मिनिटांनी मसाज झाल्यावरती कॉटननी आता आपण हे पुसून, मसाज केल्यावरती धुवायची गरज नाही आहे, फक्त आपण हे कॉटनने पुसून घेणार आहोत. बघा किती छान एकदम सॉफ्ट स्किन झालेली आहे. आता आपण पॅक लावणार आहोत, तर त्यासाठी तांदळाचं पीठ आणि रोज वॉटर घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर मसूर डाळीचं पीठ असेल तर ते वापरलं तरी चालतंय, पण आपण कोरियन फेशिअल करणार आहोत आणि कोरियन फेशियलमध्ये तांदळाचं वापरलं जातं आणि त्याने खूप छान रिझल्ट, मला तर इतके छान रिझल्ट आले, एकदम स्किन सॉफ्ट झाली होती. आता आपण हे तांदळाचं पीठ आणि रोज वॉटर मिक्स करून पॅक लावलेला एक 10 मिनटं ठेवून हे धुवून घेतलेलं आहे. बघा कशी छान स्किन, इतकी म्हणजे तुम्हाला दिसते की नाही माहीत नाही, पण खूप छान अशी ग्लो आलेला, म्हणजे एकदम चकाकी अशी स्किनला आलेली आणि एकदम सॉफ्ट झालेलं. नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.